श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला आपण भोगी म्हणून साजरा करतो. हा दिवस म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि भोग म्हणजेच जीवनातील लहान लहान आनंद मनापासून स्वीकारण्याचा दिवस. पण स्वामी भक्तांसाठी हा दिवस फक्त सण नसून श्रद्धा, सेवा आणि समर्पणाचा दिवस असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भोगीचे खरे महत्त्व, या दिवशी पाळायचे नियम आणि स्वामींना अत्यंत प्रिय असलेल्या चण्याची भाजी भाकरीचा एक हृदयस्पर्शी कथा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा संदेश तुमच्या मनाला नक्की स्पर्श करेल. भोगीचे महत्त्व आणि नियम. भोगी हा सण सांगतो, जुन्या नकारात्मक विचारांचा त्याग करा आणि नवीन सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. हा दिवस म्हणजे मन, शरीर आणि शुद्ध घर तीनही गोष्टी शुद्ध करण्याचा दिवस. या दिवशी खालील गोष्टी आवर्जून करा. 1. अभ्यंग स्नान. सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ टाका आणि अभ्यंग स्नान करा. तीळ हे उष्णता देणारे असतात आणि हिवाळ्यात शरीरासाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते. 2. घराची स्वच्छता. घरातील अडगळ, न वापरणाऱ्या वस्तू आणि केरकचरा बाहेर काढा. लक्षात ठेवा, जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी. 3. निसर्गपूजा. भोगीच्या दिवशी निसर्गाची आणि इंद्रदेवांची पूजा केली जाते, कारण शेती, अन्नधान्य आणि आपलं जगणं निसर्गावरच अवलंबून असतं. स्वामी समर्थ यांची विशेष सेवा. स्वामी भक्तांनी या दिवशी स्वामीचरण ही विशेष सेवा अर्पण करावी. स्वामींच्या प्रतिमेसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान 11 माळी जप करा. स्वामींना भोगीचा विशेष नैवेद्य अर्पण करा. लेकरवाळी भाजी, खेंगट आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. ही सेवा केवळ विधी नाही, ती आहे मनापासून केलेली भक्ती. आता मी तुम्हाला एक अतिशय प्रेरणादायी अशी कथा सांगते. स्वामी समर्थांना कधीच मोठ्या 56 भोगांची हाव नव्हती. त्यांना ओढ होती ते केवळ भक्ताच्या प्रेमाची. अक्कलकोटमध्ये असताना एकदा एक अत्यंत गरीब स्वामींच्या दर्शनाला आले. त्यांच्याकडे देण्यासाठी काहीच नव्हतं, पण आपल्या झोळीतून त्याने घरून आणलेल्या साधी चण्याची भाजी आणि बाजरीची भाकरी बाहेर काढली. तो भक्त खूप लाजत होता. त्याला वाटले, स्वामी हे स्वीकारतील का? पण अंतर्यामी जाणून स्वामींना त्याला जवळ बोलवले आणि म्हणाले, काय आणलेस खायला, काढ बघू.
स्वामींनी त्या भक्ताच्या हातातून ती भाजी भाकरी मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने खाल्ली आणि स्वामी म्हणाले, या भाजी भाकरीत जी प्रेमाची चव आहे ती राजवाड्यातल्या पक्वानांमध्ये सुद्धा नाही. म्हणूनच भक्तांनो, नैवेद्य मोठा छोटा नसतो, तो प्रेमाने बनवलेला असावा. भोगीचा बेत खेंगट आणि भाकरी. भोगीच्या दिवशी खेंगट बनवण्याची परंपरा आहे. खेंगट म्हणजेच सर्व शेंगभाज्या एकत्र करून बनवलेली भाजी. यात वांगी, गाजर, घेवडा, वाटाणा, ओला हरभरा अशा अनेक भाज्या वापरल्या जातात. आणि बाजरीची भाकरी शरीरासाठी उष्ण असते, म्हणून त्यावर तीळ लावून बनवली जाते. हा नैवेद्य स्वामींना दाखवून नंतर घरातील सर्वांनी एकत्र बसून ग्रहण करावा. यामुळे घरात प्रेम, एकता आणि समाधान वाढते. तर स्वामी भक्तांनो, अशी ही भोगी श्रद्धेने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने साजरी करूया. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो, हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्हा सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.